हाय मित्रांनो, आजच्या ब्लॉगमध्ये आपण पाहणार आहोत आमच्या गावाचा टूर. आता आम्ही इथं थांबलेले आहोत, थोडासा इथं नाश्ता वगैरे करणार आहोत घरून आणलेला. त्यावेळेस हॉटेलवरून खिचडी घेतली होती, तेच आता इथं खाऊन निघणार आहोत गावाकडे जाण्यासाठी. तर मला दाखवतो, इथं आहे नाश्ता करत आहेत. माझा भाऊ आहे बघा, खिचडी खात आहे आणि खिचडी संग पोळी. माझी मम्मी आहे, खिचडी आणि हे चटणी काहीतरी खात आहे.
शेंगदाण्याची चटणी.
पप्पा आहेत आणि हे पण खात आहेत.
नमस्कार.
हे माझं ताट आहे, गावठी जेवण आहे. हे पाहू शकाल, कुत्रा आलेला आहे. काल पप्पा भाकर टाकत आहेत, हे बघू शकाल तुम्ही. तर मित्रांनो, हे पहा, आता खात आहे, जेवण करत आहे, याचं संपत नाही तेव्हापासून. हे बघा.
हाय मित्रांनो, या जेवायला. खूप छान जेवण असतं शेतातलं, कारण घरच्यापेक्षा शेतात खाल्लं खूप छान वाटते. म्हणून आम्ही मुद्दाम घरून काही पोळ्या आणि येताना चटणी आणि खिचडी पण आणलेली आहे. आमच्या सोबतीला एक कुत्रा आहे.
खिचडी. तर मित्रांनो, आता आपण चाललो पेट्रोल पंपाकडे. तर मित्रांनो, तुम्हाला एक सांगू इच्छितो, हे पेट्रोल पंप इथून 10-20 किलोमीटर दूर, इथून तिथून कुठंच पेट्रोल पंप नाही. तर इथल्या गाडी जे आहे आणि हे नॅशनल हायवे 15 आहे, म्हणजे इथून हे जे आहे ते नॅशनल हायवे आणि इथून 10-20 किलोमीटर कुठंच पेट्रोल पंप नाही. त्यामुळे हे एक पेट्रोल पंप जरा महत्त्वाचं असल्यासारखं आहे. तर शासनाने असं काही नियम करावे की 5 किलोमीटर अंतरावर एक पेट्रोल पंप, ज्यामुळे जे गाड्यांची रहदारी आहे त्या गाड्यांना मधात बंद पडली तर पेट्रोलमुळे हे पेट्रोल पंप कामाला येतील. तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत पेट्रोल पंपशी, आपण जाऊन पाणी घेऊया आता आणि त्यांना देऊन जाऊन देऊया. मित्रांनो, हे पाहू शकाल तुम्ही नॅशनल हायवे 15, उस्माननगर 6 किलोमीटर. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो, आमचं गाव जे आहे ते फुलवळ आहे. कंधारपासून बहुतेक 10 किलोमीटर दूर आहे. तर आम्ही आता फुलवळला चाललो, त्यामुळे हे पाहू शकाल पेट्रोल पंप. तर मित्रांनो, आम्ही आलेलो आहोत पेट्रोल पंपाशी. इथं आता आम्ही पाणी शोधत आहोत. तर आता आम्हाला इथं पाणी शोधायचं आहे, पाणी आहे की नाही काय कन्फर्म माहीत नाही, इथं पाणी भेटेल किंवा न भेटेल. आम्ही एका इच्छाने आलेले आहोत की इथं पाणी भेटेल. हा, तर मित्रांनो, हे पाहू शकाल इथं पाणी भेटलेलं आहे. तर हे पहा, थंड आहे का पाणी? थंड आहे मला पाणी. तर आम्हाला पाणी भेटलेलं आहे. मित्रांनो, आता आम्ही पाणी पित आहे, कारण इथं पाणी पिलं तर त्यांना फुल बॉटल भरून नाही येते, म्हणून आम्ही दोघे इथं पाणी पिऊन त्यांना बॉटल भरून देत आहे. माझा भाऊ पण पित आहे पाणी. तर हे तुम्ही पाहू शकाल शेळ्या आहेत हा. तर मित्रांनो, शेळ्या सकटच तुम्हाला इथं बैलाची एक जोडी दिसतील बहुतेक. तुम्हाला इथं गावाकडे पाहायला मिळतील शेळ्या, बैल, म्हशी, कुत्रे, जे असे दिसतात ना जनावर, त्यांच्यामध्ये खूपच मजा असते. माणसासारखे भेदभाव करत नाहीत. तर मित्रांनो, तुम्हाला जर जनावर आवडत असतील तर कमेंटमध्ये जनावरांची नावं सांगा. कोणते कोणते तुम्हाला पाळीव प्राणी आवडतात, काय नाही ते तुम्ही सांगा. तुमच्या आवडती प्राण्याचे नावं कमेंटमध्ये सांगा मित्रांनो.
खाने के बाद जो प्यास लगती है ना, वो प्यास बहुत अलग रहती है. इसे कहते हैं प्यास. तो ये है हमारी सोनपरी, जो कि नांदेड़ से फुलवर का सफ़र इस बाइक पे हम करने वाले हैं. तो ये देखिए.
मित्रांनो, आम्ही आता जेवण संपवून आता गावाकडच्या रस्त्याला लागणार आहोत. मित्रांनो, आता इथं बघा, ही आपल्या भारतामधील खेडेगावची शेती आहे ही. या ठिकाणी उन्हाळा लागलेला आहे. शेतामध्ये अगदी काहीच नाही, अगदी वाळरान झालेलं आहे, माळरान आहे हे. म्हणजे शेतामध्ये पाण्याचा जास्त वापर नाही आहे, म्हणजे पाणीच नाही सांगायचं झालं तर. बघा, आपली शेती आणि इस्रायलची शेती, त्याच्याकडे शेती खूप कमी आहे पण त्यांच्याकडे पाणी भरपूर आहे. कारण त्याच्याकडे पाणी वरून जरी कमी पडत असलं, त्यांनी ते आधुनिक शेती करून नंबर 1 मध्ये शेतीचा प्रोडक्शन काढतात. पण आपल्याकडे शेती मुबलक आहे, पण आपण आधुनिक शेती करत नाही आणि म्हणून आपण मागासलेला असतो. तर मित्रांनो, जर शासनाने शेतीकडे जर आधुनिक शेती करण्यासाठी शेतकऱ्यांना प्रोत्साहन दिलं तर म्हणजे शेती ही चांगल्या पोझिशनला जाईल. शेतकऱ्याचं जे काही राहणीमान आहे, उत्पन्नाचं जो काही प्रमाण आहे ते वाढेल आणि आपला देश एक प्रकारे सुजलाम सुफलाम होईल, अशा पद्धतीनं जर शेतीकडे लक्ष दिलं तर. तर मित्रांनो, आता हे आम्ही गावाकडे जाताना ही शेती तुम्हाला दाखवत आहोत बरं का. मित्रांनो पहा, हे उन्हाळी हायब्रिड आहे, ज्वारी आहे. हां, महाराष्ट्रामध्ये ज्वारीचं उत्पन्न जास्त असल्यामुळे पूर्ण महाराष्ट्रीयन लोक हे जवळपास ज्वारी खातात आणि ज्वारी ही शरीरासाठी खूप आवश्यक झालेली आहे, कारण ज्वारीचे कुठलेही साईड इफेक्ट नसतात. हां, बीपी, शुगर वगैरे हे जे काही कॉमन रोग आहेत हे गहू, तांदूळ, हां, तेलकट पदार्थ हे खाल्यामुळे होतात. परंतु ज्वारी अशी एक मेव खाद्यपदार्थ आहे की त्यामध्ये कुठलेही असे साईड इफेक्ट होत नाहीत. हां, कुठलं फॅट वाढत नाही तेवढंसं, हां, म्हणजे बीपी वाढण्यासारखे असे भयानक रोग होत नाही. म्हणून हे महाराष्ट्रामधून सर्व भारतीयासाठी अतिशय एक आयुर्वेदिक असं पौष्टिक आहार आपल्याला महाराष्ट्रीयन वाल्याकडून मिळत असतो. तर त्यांचं अभिनंदन आहे. बघा किती मोठे मोठे कणसं पडलेले आहे. हां, बघा किती सुंदर आहे. हां, आणखी हेच बघा, आणखी तुम्हाला दुसरं एक शेती दाखवतो. बघा बाजूलाच आहे. बघा पलीकडे दिसायला बघा हिरवीगार, ते पण आता हे ज्वारी काढायला येण्यापूर्वीची इकडची अवस्था आहे आणि ही जी आपण अगोदर बघितली ती आता काढणीला आलेली आहे. हां, हे म्हणजे अतिशय चांगला हा खाद्यपदार्थ. मित्रांनो हे बघा, तर इथं आपण शेवगा लावलेला आहे शेतकऱ्याने आणि बाजूला नारळाची झाडं पण आहेत. तर बघा, शेवगा हा मिरॅकल ट्री असं म्हणू आपण त्याला, चमत्कारिक झाड. तर या झाडापासून आपल्याला शरीराला जे आवश्यक घटक आहेत ते मिळू शकतात आणि निरोगी आपण राहू शकतो. त्यातल्या त्यात त्याच्या बाजूला जे काही या शेतकऱ्यांनी नारळाची झाडं लावलेली आहेत, नारळ हे एक प्रकारचं जे आपण स्लाईनचं काम करते ते नारळ हे नारळाचं पाणी हे स्लाईनचं काम करते. तर शेतकऱ्याचं अभिनंदन आहे यामध्ये की त्यांनी अगदी या मोकळ्या जागेमध्ये आधुनिक शेतीचा छोटासा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. शेवगा मला वाटते त्याची कटाई झालेली आहे, परत शेवग्याला फुलं येत आहेत. तर शेतकऱ्यांनी सुद्धा अशा पद्धतीचा शेतीमध्ये प्रयोग करायला काही हरकत नाही.
हे बघा मित्रांनो, शेतकरी हळद काढत आहेत. हळद हे अतिशय महत्त्वाचा घटक आहे, मसाल्यामधला एक मुख्य घटक आहे. हळदीमुळे आपल्याला बऱ्याच शरीराला फायदे होत असतात. जर आपण हळदचं सेवन केल्यास शरीरामध्ये जे काही आतमध्ये जंतू आहेत ते सुद्धा ते नाहीसे होतात, मरून जातात. आणि जर कुठं शरीरात कुठं सुजन आली असेल तर त्या ठिकाणी आपण हळद त्याच्यावर लावत असतो. बघा, ही हळदीची काढणी जोरात चालू आहे. शेतकरी अगदी उन्हामध्ये सुद्धा हे हळद काढत आहेत अशा पद्धतीनं. बघा, पूर्ण रान झालेलं आहे मला वाटते. त्याचे ढिगे करून परत ते त्याला वाळवतात, वाळवून मग परत त्याला एका ह्याच्यामधून पाण्याच्या उकळत्या पाण्यामधून त्याला काढत असतात, वाळवतात. परत त्याची हळद विक्री होते आणि त्याचे भुकटी करून विकली जाते. म्हणजे जवळपास एक महिना यामध्ये जात असतो. तर मित्रांनो, शेतकऱ्याची ही जी अशी म्हणजे एवढी ही अवस्था असते, एवढं म्हणजे मेहनत करून सुद्धा त्यांना म्हणजे त्या पिकाचा, त्या उत्पन्नाचा योग्य ते मोबदला मिळत नाही. त्यामुळे भारतातील जे काही शेतकरी आहेत ते थोडे मागासलेले आहेत किंवा मागं पडलेले आहेत. तर याकडे शासनाने तर त्याच्या मालाला योग्य भाव देऊन त्यांची जी काही पोझिशन आहे ते उंचावलं पाहिजे, उंचवली पाहिजे. तर याकडे जर लक्ष दिलं तर मला वाटतं नक्कीच भारतातील शेती खूप सुधारेल, त्याचं उत्पन्न पण वाढेल आणि त्यातल्या त्या शेतकऱ्यांची अवस्था ही खूप छान होईल आणि त्यांचं राहणीमान सुद्धा छान होईल. जर भारतातील प्रत्येक शेतकरी असेल, जनता असेल, जर सुखी झाली, त्याचं उत्पन्न वाढलं, त्यांची पोझिशन जर चांगली झाली तर अख्ख्या भारत देशाचं स्थान हे उंच होईल आणि त्याचं दरडोई उत्पन्न चांगल्या प्रकारे होऊन आपला देश नंबर 1 वर जायला वेळ लागणार नाही. जसं इस्रायल हे शेतीत अग्रेसर आहे, पुढे आहे, तर आपण सुद्धा इस्रायल सारखी जर शेती केली तर आपण सुद्धा नक्कीच पुढे जाऊ. ओके, धन्यवाद. मित्रांनो, आता आम्ही आलेलो आहोत ऊसाच्या शेतीमध्ये. बघा, ज्या ठिकाणी पाण्याचं प्रमाण जास्त असते त्या ठिकाणी महाराष्ट्रातील शेतकरी हे ऊसाचं उत्पन्न घेत असतात, कारण आपल्याला ऊसापासून साखर, गूळ मिळत असतो. तर तसं शरीरासाठी गूळ हे अतिशय पोषक असा आहे भाग. पण त्यापासून म्हणजे जी काही साखर तयार होते तर ती साखर ही थोडंसं गंधयुक्त असते. गंधक टाकल्याशिवाय साखर तयार होत नाही. आणि तुम्ही पाहता की डायबिटीजचं प्रमाण वरच्यावर वाढत आहे. तर डायबिटीज हे कशामुळे होते? जास्त जर साखरेचं प्रमाण किंवा आपण जर सकाळी चहा वगैरे पितो ना, तर साखर त्यामध्ये जास्त आहे. साखरेचं प्रमाण वाढलं की डायबिटीजचं प्रमाण वाढते. आणि यासाठी माझं एक असं मत आहे, तर आपण साखर खाण्यापेक्षा जर गुळ खाण्यावर जर भर दिला तर हे डायबिटीज सारखे रोग आपल्याला होण्यापासून आपण वाचू शकतो. म्हणजे.
पुष्कळ पीक खायला भेटतात. धन्यवाद.